मदन वामन पातुरकर विद्यालयाची गणेश विसर्जन मिरवणूक उत्साहात साजरी. शिक्षण प्रसारक मंडळ चिखलीद्वारा संचालित डोणगाव येथील मदन वामन पातुरकर विद्यालय व कनिष्ठ विज्ञान महाविद्यालयात विद्यालयाचे प्राचार्य रमेश जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली गणेशोत्सवानिमित्त गणेश चतुर्थीला गणरायाची भक्तिमय वातावरणात स्थापना करण्यात आली होती. दिनांक सतरा सप्टेंबर रोजी अनंत चतुर्थी निमित्त पालक संचालक गोपाल बोरा यांच्या हस्ते गणरायाची आरती करण्यात आली. यावेळी माजी प्राचार्य राजेंद्र उमाळे, प्राचार्य रमेश जाधव, बबन गोरे, संजय कानकटाव यावेळी उपस्थित होते. विद्यालयाच्या वतीनं गणेश विसर्जन मिरवणूक डोणगाव नगरीतून प्रभात फेरी मार्गाने काढण्यात आली. या मिरवणुकीदरम्यान विविध सामाजिक धार्मिक प्रबोधनपर विद्यार्थ्यांनी देखावे सादर करून जनजागृती केली. यामध्ये मोबाईलचे दुष्परिणाम, कावड यात्रा, झाडे लावा झाडे जगवा, दिंडी सोहळा, लेझिम पथक, मिलिटरी कमांडसह अमरनाथ यात्रा देखावा, मतदान जनजागृती, पालखी सोहळा, लेक वाचवा लेक शिकवा, शक्तिपीठ जोगवा गोंधळ या विषयांवर नयनरम्य अशी देखावे सादर केली असून गणेश मिरवणुकीदरम्यान प्रभात फेरी मार्गाने चौका चौकात रांगोळी काढून गणरायाचं पूजन केले. गणेश विसर्जन मिरवणुकीदरम्यान डोणगाव पोलीस स्टेशनचे ठाणेदार अमरनाथ नागरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस बंदोबस्त तैनात होता. प्रभात फेरी मार्गाने गणेश विसर्जन मिरवणूक जात असताना नयनरम्य सादर केलेले देखावे पाहून चिखली अर्बन बँक शाखा Dongaon, Dongaon urban society, Mahesh urban सोसायटीच्या वतीनं सत्कार करण्यात आला. कार्यक्रम यशस्वीतेकरिता विद्यालयाचे सर्व शिक्षक वृंद, शिक्षक, इतर कर्मचारी यांनी आता परिश्रम घेतले. आपला Vidarbha live bureau report, Dongaon, Buldhana.
माझं नाव वैभव गणेश मानवतकर. शिक्षण प्रसारक मंडळ द्वारा चिखलीद्वारा संचालित मदन वामन पातुरकर विद्यालय डोणगाव इथे गणेश उत्सव मिरवणुकीचा औचित्य साधून आपल्याला विशिष्ट देखाव्याचं या ठिकाणी आपण प्रदर्शन केलेलं आहे. या ठिकाणी आपण लेझिम पथक, ढोल पथक, विशिष्ट सणाविषयी माहिती, मोबाईलचे दुष्परिणाम आणि त्यामध्ये ले-, आपले जे सण बुडत चाललेले आहेत त्या सणाचा जागृती करून जागृती करण्यात देणं आणि मोबाईलचे दुष्परिणाम कशा मार्फत होत आहेत त्याचं पोस्टर वाटून गावामध्ये संदेश देणं, याच्याबद्दल आम्ही या शाळेचा असा संदेश देतो की आपल्या समाजावर जे परिणाम होत आहेत ते परिणाम थांबवण्यात गेले पाहिजेत. याबद्दल आमच्या शाळेचं सहकार्य राहील.